आषाढ महिन्याची चाहूल लागताच पूर्वी घराघरांमध्ये बरेचसे वेगवेगळे पदार्थ बनवले जायचे. यामध्ये गूळ घालून गव्हाच्या पुऱ्या बनवल्या जायच्या, तिखट पुऱ्या बनवल्या जायच्या, कापण्या बनवल्या जायच्या. पण जसजसा काळ पुढे जाऊ लागला तसतसं या सगळ्या गोष्टी मागे पडू लागल्या. काही जणांना तर या गोष्टींचा विसर देखील पडलेला आहे. आजपासून आषाढ महिन्याची सुरुवात झाली आहे आणि आज आपण आपल्या किचनमध्ये आजी आणि पणजीच्या काळात बनवला जाणारा पारंपरिक पदार्थ gulachi dashmi बनवणार आहोत. gulachi dashmi बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. आता यामध्ये मी अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे. आपल्याला हा गूळ दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. इथे घेतलेले जे दूध आहे ते नॉर्मल टेम्परेचरवरचंच आहे आणि ज्या वाटीने मी गूळ घेतलेला आहे त्याच वाटीच्या मापाने मी दूध घेतलेलं आहे. गूळ बघा आपण व्यवस्थित विरघळवून घेतलेला आहे. जराही यामध्ये गुळाचे खडे राहिलेले नाहीत. आता यामध्ये आपल्याला थोडं मीठ घालायचं आहे आणि 2 चमचे यामध्ये मी साजूक तूप घालत आहे. तुपामुळे आपली ही गूळपोळी आहे ती छान खमंग होणार आहे. तुम्हाला ही gulachi dashmi दुधामध्ये बनवायची नसेल तर तुम्ही ही दशमी पाण्यामध्ये देखील बनवू शकता. पाण्यामध्ये बनवलेली दशमी आणखी 10 ते 15 दिवस छान राहते, पण दुधामध्ये बनवलेला दशमीचा स्वाद हा खूप अप्रतिम लागतो. आता यामध्ये पीठ घातलेलं आहे. सुरुवातीला मी 1 वाटी पीठ घातलेलं आहे. आपण तयार केलेल्या गुळाच्या मिश्रणामध्ये मावेल इतकंच आपल्याला पीठ घालायचं आहे. सुरुवातीला मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणखी 1 वाटी पीठ घेतलेलं आहे, पण ते संपूर्ण पीठ मी यामध्ये घातलेलं नाही. जवळजवळ 1.5 वाटी पीठ इथे आपण घेतलेलं आहे. वितळून घेतलेल्या गुळामध्ये आपण हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मला थोडं आणखी हे पीठ सैलसर वाटतं म्हणून संपूर्ण पीठ मी यामध्ये घातलं आहे. जवळजवळ 2 वाटी पीठ आपल्याला लागलेलं आहे. आपण 1 वाटी गूळ घेतलेलं होतं, यासाठी अर्धा वाटी दूध आणि 2 वाटी आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहे. आता या गूळ दुधाच्या मिश्रणामध्ये पीठ घालून झाल्यानंतर पीठ आपण हाताच्या साहाय्याने व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपण बिलकुल दूध किंवा पाणी वरून घालायचं नाही. बघा इथे परफेक्ट आपलं असं पीठ मळून झालेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास यामध्ये वेलची पावडरचा देखील वापर करू शकता. तुम्ही या पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता, अजिबात जास्त घट्ट किंवा अगदी सैलसर नाही. जितकं आपण दूध आणि गुळाचं पातळ मिश्रण तयार केलं होतं त्यामध्येच आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. इथे आपलं हे पीठ मळून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटं हे पीठ मी बाजूला ठेवणार आहे, म्हणजे या पिठामध्ये गूळ छान मुरलं जाईल.
बरोबर 20 मिनिट झाले आहेत. मी यावरचं झाकण काढलं आहे. बघा आणखी छान हे पीठ तयार झालेलं आहे. आता जितक्या तुम्हाला पोळ्या मोठ्या किंवा लहान लाटायचे आहेत त्या आकाराचे गोळे तयार करायचे आहेत. मी एक गोळा घेतला आहे. पोळपाटावर छान असा हा गोळा मळून घेतला आहे. जितका तुम्ही गोळा व्यवस्थित मळाल ना तितकाच पोळी लाटताना याला चिरा पडणार नाहीत. मी मध्यम आकाराचीच पोळी लाटणार आहे. बघा इथे आपली ही पोळी लाटून झालेली आहे. पोळी लाटताना आपल्याला नेहमीची जी पोळी लाटतो त्यापेक्षा थोडी जाड ठेवायची आहे. इथे बघा एवढी ही जाडीची पोळी लाटून घेतलेली आहे. बघा पोळी लाटताना आपण बिलकुल सुखं पीठ लावलं नव्हतं. आता ही लाटून झालेली पोळी आहे ना मी एका प्लेटमध्ये ठेवली आहे. मी पहिला सर्व पोळ्या लाटून घेणार आहे आणि त्यानंतरच त्या शेकवणार आहे. अशाच प्रकारे बघा दुसरी पोळी देखील मी लाटून दाखवते. सुरुवातीला आपल्याला गोळा घ्यायचा आहे, छान असं मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला मध्यम जाडीचीच पोळी लाटून घ्यायची आहे. बघा इथे पोळी लाटताना अजिबात या पोळीला चिरा पडत नाही. जर तुमच्या पोळीला चिरा पडत असतील आणि तुम्हाला एकसारख्या आकाराची पोळी हवी असेल तर तुम्ही एखाद्या झाकणाचा वापर करून, जसं आपण पुऱ्यांना शेप देतो पुऱ्या करताना, त्याचप्रमाणे या पोळीवर एखादं झाकण ठेवून तुम्ही याला शेप देऊ शकता. इथे आपली ही दुसरी पोळी देखील लाटून झालेली आहे. gulachi dashmi बनवण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. पूर्वीच्या काळामध्ये gulachi dashmi प्रवासासाठी बनवली जायची, न्याहारीसाठी बनवली जायची किंवा मुलांच्या डब्यासाठी देखील बनवली जायची. gulachi dashmi हा खूप पारंपरिक आणि पौष्टिक पदार्थ आहे आणि हा बनवण्यासाठी जास्त वेळ लागत देखील नाही. जसजशा माझ्या पोळ्या लाटून होत होत्या तसतशा मी त्या पोळ्या एका प्लेटमध्ये ठेवलेल्या आहेत. या पोळ्या बघा एकत्र ठेवून देखील अजिबात एकमेकांना चिटकत नाही. इथे माझ्या ह्या सर्व पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता ह्या पोळ्या मी तव्यावर शेकून घेणार आहे. इथे मी पॅन घेतलेला आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे. तवा गरम झाला की यावर मी थोडे 1 ते 2 थेंब तुपाचे सोडले आहेत. आपल्याला ही पोळी शेकवताना एखादा कपडा घ्यायचा आहे की अशा प्रकारे चमचा घ्यायचा आहे आणि पोळी छान दाबून आपल्याला शेकवून घ्यायची आहे. आपण ही दशमी बनवण्यासाठी गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि ही पोळी शेकवून घ्यायची आहे, कारण गूळ लगेच वितळतं, त्यामुळे गूळ करपू शकतो. यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम थोडी कमीच ठेवायची आहे आणि पोळी दाबून दाबूनच आपल्याला शेकवून घ्यायची आहे, म्हणजे छान पोळी खरपूस अशी शेकली जाते. इथे पोळीचा वरचा रंग बघा छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आपल्याला अशाच रंगावर पोळी शेकवून घ्यायची आहे. आता शेकून झालेली पोळी मी काढून घेत आहे. तुम्ही एखाद्या जाळीचा वापर करा. मी ही प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि अशाच प्रकारे आपण सर्व पोळ्या शेकून घेणार आहोत.
अशाच पद्धतीने मी दुसरी पोळी देखील शेकून घेणार आहे. पॅनमध्ये आपण दुसरी पोळी घातलेली आहे. दोन्ही बाजूने छान आपल्याला खरपूस अशी ही पोळी शेकून घ्यायची आहे. कपडा किंवा चमच्याच्या साहाय्याने अशी पोळी दाबून धरायची आहे. थोडं वरून आपल्याला तूप लावायचं आहे, पण तुपाचं प्रमाण थोडं कमी घ्यायचं आहे, नाहीतर पोळी ही जास्त दिवस टिकणार नाही. तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापर देखील करू शकता. तुम्ही ही पोळी बघू शकता, मस्त अशी खरपूस अशी शेकली गेलेली आहे. आता ही पोळी आपण काढून घेणार आहोत. बाकीच्या दशम्या देखील आपण अशाच शेकून घ्यायच्या आहेत. आणि ह्या आषाढानिमित्त आपण तयार केलेल्या या गुळाच्या दशम्या इथे रेडी झालेल्या आहेत. या दशम्या पूर्णपणे थंड होऊ द्यायच्या आहेत आणि त्यानंतरच खायच्या आहेत, कारण की या गुळाच्या आहेत. दशम्या पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्या आपल्याला एखाद्या छान अशा एअरटाईट डब्यामध्ये बंद करून ठेवायच्या आहेत. आरामात ह्या 5 ते 6 दिवस राहतात. आणि या दशम्या जर दुधाचा वापर न करता पाण्यामध्ये बनवल्या असतील तर आणखी 10-15 दिवस छान राहतात. या दशम्या खायच्या कशासोबत, तर या दशम्या आपल्याला गरमागरम चहासोबत खाऊ शकता, मुलांना डब्यामध्ये देऊ शकता, लोणच्यासोबत किंवा चटणीसोबत देखील खाऊ शकता. आषाढ सणानिमित्त आजीपणजीच्या काळामध्ये बनणारा पारंपरिक पदार्थ gulachi dashmi आज आपण बनवली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Kattaला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील करा. नमस्कार.